कृपाआशीर्वादानं आज या ठिकाणी आपण पहिला प्रदोष करतोय. आणि म्हणून या प्रदोषानिमित्त नेमकं प्रदोष का करावा, कशासाठी करावा, कोणी करावा, कारण भगवंताची पूजा आहे. आज आपल्याला माहिती आहे, सगळ्यांनी सांगितलं की एक लोटा जल पुरी समस्या हल, एवढं आपण सगळं ऐकतोय. पण प्रदोष करणं एवढं सोपं नाही. एकादशीचं व्रत केल्याच्या नंतर एकादशी पंढरीश परमात्म्याची आहे आणि प्रदोष काळ हा भगवान शिवाचा आहे. आणि शिव आणि परमात्मा आज जे काही भगवंताचं रूप आहे हरिविठ्ठल नावानं पंढरीश परमात्म्याचं, भगवान शिवाच्या जो काही अवतार आहे तो पंढरीश परमात्म्याच्या टोपामध्ये आहे. कुठं? पंढरपूरला. म्हणून सकाळी 3 ते 3:30च्या वेळेला ब्रह्ममुहूर्तावर पहिले भगवान शिवाची पूजा केली जाते पंढरपुरामध्ये. कुठं? टोपाच्या वरती भगवान शिवाची पूजा झाल्याच्या नंतर खाली विष्णू अवताराची पूजा केली जाते. आणि दोन्ही देव एकत्र, म्हणजे पंढरीश परमात्मा म्हणजे भगवान कृष्णाचा अवतार आणि भगवान शिवाचा अवतार एकत्र कुठं? फक्त पंढरपुरात पाहायला मिळतो. आणि बघा या ठिकाणी खरं म्हणजे बोलता बोलता आज प्रदोषाच्या प्रक्रियेपर्यंत आपण येऊन पोहोचलो. त्या भगवान शिवाकडे जात असताना मनोभावे कुठल्याच प्रकारचे फूल, पत्र, वनस्पती, द्रव्य काही आपल्याकडून समर्पित केलं नाही. डोळे बंद केले आणि डोळे बंद केल्याच्या नंतर भगवान शंकराची पिंड जर आपल्या मनामध्ये आपण आणली आणि एवढंच म्हणलं, ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवा येथे नमा. म्हणजे येथे कुठे? माझ्या हृदयामध्ये. हा, तसंच दुसरं, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. भगवान शिवाला हृदयामध्ये. आणि मी आमचे हरिभक्तपरायण रवींद्र भाऊ चव्हाण यांनी सपत्नीक अशा प्रकारचं भगवान शिवाचं जे काही या ठिकाणी व्रत या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी घेतले, ते व्रत भगवान मल्हार मार्तंडाच्या भगवान शिवाच्या रूपातून हळूहळू इथपर्यंत आपण येऊन पोहोचलोय. आणि त्या ठिकाणी गुरुजींनी जे काही या ठिकाणी नव्हे अमृत संजीवनी पाजली की बाबा हा मार्ग सोडून तुम्ही या मार्गाकडे जाऊन भगवंताच्या नामचिंतनाकडे आपण जाव. त्या नामचिंतनाकडून हळूहळू हळू कुठेतरी भगवंताच्या रूपानं आपण सगळे सगळे आज या ठिकाणी आलेलो आहोत. मग आपण काय करायला पाहिजे? तर भगवंताचं प्रदोष काळामध्ये संध्याकाळच्या वेळेला भगवंताची पूजा केल्या गेली पाहिजे. भगवान शिवाची पूजा संध्याकाळी सगळ्यात चांगली, सकाळ ब्रह्ममुहूर्तावरती सगळ्यात चांगली, आणि नाहीच वेळ मिळाला तर पाहिजे तेव्हा चांगली. मनात फक्त आठवायचं आणि ते रूप मनामध्ये साठवायचं, आपोआप तो भगवंत आपल्याकडे आल्याशिवाय राहत नाही. कारण आहे शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझ्या चित्ती, वाचे वदता शिवनाव तयान बाधी क्रोध काम, धर्म अर्थ काम आणि मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष.
एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. आपल्याला कळी आणि काळाच्या भेवातून दूर जायचंय आणि हा भेव निवारण्याचं कारण काम सगळ्या भगवान शिव परमात्मा करतोय. आणि या काळामध्ये भगवान शिव परमात्म्याची आराधना आपल्या मनातून एवढ्या वेळी भगवंताचं काय अभिषेक चालला होता कुठे बाबाजींच्या पादुकांचा आणि भगवंताच्या नामाचं चिंतन चालू होतं. हा एवढा जो परिसर आहे ना हा भक्तिमय होईल. या जागेवरचा एक कणकण जो आहे ना त्या कणाकणामध्ये भगवंताचं नाम कुठंतरी चिंतने झाल्यामुळे आपल्याला येणारी हवा, आपल्याकडे येणारा प्रत्येक जे काय स्रोत आहे तो हा म्हणजे अगदी पॉझिटिव्ह स्वरूपाचा असेल आणि तो स्रोत आपल्याकडे आल्याच्या नंतर त्याच्यातून आपल्या मनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होईल. आणि पहिला ऊर्जेचा स्रोत पहिला प्रदोष काळ आपण इथं सुरू केला. देव सहज प्राप्त होतो. पहिल्यांदा सांगतो की ज्याला हा देव प्राप्त झाला, पण देवाला मागायचं काय? समजा झाला, समजा भगवान शिव परमात्मा आपल्यावरती काय सांगितलं, जा काय पाहिजे ते तुम्हाला काय पाहिजे, काय मागाल बरं, आपण काय मागू? विचार करा बरं का. आपण सुख मागू, कोणी मुलगा मागेल, कोणी संपत्ती मागेल, कोणी धन मागेल, काय विचार करा ना. कोणी असं म्हणेल की बाबा एक जण माझ्याशी खूप भांडतोय देवा, त्याचा कार्यक्रम करून टाक, असंही मागेल. काय सांगता येत नाही काय मागता येत. पण बघा, भगवान भोलेनाथांनी सगळ्यात अगोदर एका व्यक्तीला प्रसन्न झाली, ती म्हणजे कुबेर महाराजांना. आता कुबेर म्हणजे ज्याच्याकडे धनाची संपत्ती आहे. काय कुबेर महाराजांनी तो धनाची संपत्ती कुठे पुरली? इंद्रायणीच्या तीरावरती. आता ते तुम्हाला ते शास्त्र सांगायला वेळ नाही. इंद्रायणीच्या तीरावर आणून तो खजाना पुरला. आणि म्हणून आज कुबेर, गंगा आणि इंद्रायणी दोन नद्या एकत्र आहेत. कुठं? आळंदीला. मग कुबेरानं कसा चोरला? तर भगवान भोलेनाथ महाराज कैलासामध्ये जात असताना भगवान भोलेनाथांची ध्यान साधना चालू आहे. अखंड श्रीराम जयरामाचा जप कुणाचा? भगवान भोलेनाथाचा चालू आहे. अखंड जप चालू असताना हे गेले कोण? कुबेरजी महाराज. त्यांनी पाहिलं की बाबांनी दोन्ही डोळे बंद केलेले आहेत, बाबा बोलत नाहीये. जनार्दन स्वामी महाराजांच्या मांडीवर जायचं भाग्य मला लाभलंय. पाचवीला असताना बाबाजी कुणाला जवळ येऊ देत नव्हते आणि पोत्याशिवाय झोपत पण नव्हते आणि बसत पण नव्हते. सहजरित्या माणसाला जवळ येऊ देत नव्हते जनार्दन स्वामी महाराज. आणि तिथं भोलेनाथ बाबा आपल्या ध्यानस्थ असताना काय झालं की बाबांच्या डोक्यावर एक घंटा होता मोठा. कुबेराने विचार केला की बाबा तर ध्यानस्थ आहे, मग घंटा चोरला काय हरकत आहे? कुबेरानं हळूच कन भगवान भोलेनाथाच्या कुठं पाठीमागून पाय दिला आणि घंटा काढायला गेला. तसा कटकन त्यांचा मणका काय झाला, वाजला. आणि बाबांना खूप चांगलं वाटलं. सांगितलं, वा काय नाव तुझं? म्हणे कुबेर. काय पाहिजे तुला? म्हणे देवा मला सोन्याची लंका द्या.
कुबेराला सोन्याची लंका, पुष्पक नावाचं विमान, कुबेरासारखा श्रीमंत कोणी नाही. आजही आपल्याकडची माणसं कुबेर भंडारे जाणारी कमी नाही बरं का, काय हो भरपूर आहे. कशाला? फक्त धन पाहिजे. हो. आणि मग ज्यावेळेला कुबेराला सगळे मिळालं, दिलं कोणी? भगवान शिवपरमात्म्याने दिलं. मग ही लंका जाळली कुणी? तर रावणाच्या काळामध्ये रावणानं पुन्हा त्याचा हा कोण होता? सावत्र भाऊ होता कुबेर, याच्याकडून ती हिसकली, त्याचं पुष्पक विमान हिसकलं आणि प्रभू रामचंद्राची सीता पळवून दिली. आणि मग भगवंताचा 11वा रुद्र अवतार कोण? भगवान हनुमंतरायांनी पुन्हा लंकेत ज्यावेळेला उड्डाण केलं त्यावेळेला भगवान शिवाचा अवतार म्हणजे हनुमंतराय आणि शेपटी म्हणजे माता पार्वती. शेपटी म्हणजे कोण? माता पार्वती. आणि भगवान भोलेनाथाचे सगळ्यात प्रिय देवता म्हणजे शनी बाबा. ज्यानं नाव ठेवलं त्याचा कार्यक्रम लागला. काय हे असं नाही ते तसं करायला पाहिजे, इथं कसंही चालतं, वरणात भात खाल्लं काय भातात वरण खाल्लं काय सगळं चालतं, पण याला ज्याने नाव ठेवलं त्याचा कार्यक्रम लागला. कारण पहिला अनुभव आला कुणाला? रावणाला. भगवान हनुमंतराय ज्या वेळेला लंकेत पोहोचले त्यावेळेला 33 कोटी ज्याच्या बंधनात होते, देव सगळे बंधनात होते. ब्रह्मदेव संध्या करायला, गणपती बाबा दुर्वा आणायला, मल्हार मार्तंड भगवान दाढी करायला रावणाची, कोण? खंडोबा महाराज. काय ताकद असेल कोणाची? रावणाची. हा? आणि त्या रावणानं शनी परमात्म्याचं काय केलं होतं की पाठीवर पाय ठेवून शनीला आपलं पायरी केलं होतं. कोणी? रावणाने. हनुमंतरायांनी सांगितलं काय महान भक्त आहेत म्हणे तुम्ही, हो पण एक काम करा ना, काय अहो त्या शनीच्या पाठीवर काय पाय देता, त्याला सरळ करा आणि त्याच्या छाताडावर पाय द्या. काय सांगितलं? अहो तो शनी आहे ना, त्याला काय करा, सरळ करा आणि त्याच्या छाताडावर पाय द्या. रावणाला वाटलं अरे हा हे सरळ तुम्ही त्याच्या छाताडावर पाय दिला. शनी फक्त सरळ केला आणि त्याच्या छाताडावर पाय दिला. कोणी? रावणाने. पण शनी महाराजाची आरती तुम्हाला माहित असेल काय? शंकराच्या वरदाने गर्व रावणाने केला, साडेसाती येता त्यासी समूळ नाशासी नेला. जय जय शनिदेवा पद्मकर शिरे ठेवा, आरती ओवाळी तो मनोभावे करुणे सेवा. काही काहीला शनीचीच भीती आहे, काही काहीला हनुमंतरायाचीच भीती आहे, काही काहीला नवग्रहाचीच भीती आहे. या सगळ्यांचे यमाचं सुद्धा खातं कुणाकडे? भगवान भोलेनाथाकडे. किती मारायचे, किती न्यायचे, कुठं? स्मशानात. हे सगळं खातं काय ठेका दिलेला आहे यमाला. आणि बघा त्या भगवान भोलेनाथाच्या प्रदोष काळामध्ये आपली गेलेली जी पित्र आहेत ना त्यांना मोक्ष मिळण्यासाठी आजच्या काय असतं, हा हा आपला कार्यक्रम असतो. कुठला? प्रदोष काळाचा.
आपले गेलेले पित्र आणि आपले विसरलेले देव आणि आपलं कुलदैवत याच्यासाठी द्वादश पारणं असतं, बरोबर ना गुरुजी? आणि द्वादश पारणानिमित्त खास म्हणजे गेलेल्या पित्रांना सद्गती प्राप्त व्हावी आणि त्या भगवंताला प्राप्त व्हावी. कारण खरी एकादशी जी आहे तर दशमीला बरेचसे लोक जेवत नाही. दशमीला एकदा जेवतात आणि दशमीपासून एकादशी असते. एकादशीच्या दिवशी तर उपवास असत असतो, पण एकदा का द्वादशी सोडली तर पुन्हा डबल जेवायचं नसतं. याला म्हणतात एकादशीचं व्रत. आणि ते जे पारण आहे तर जो आपला पूर्वज आहे, ज्या पूर्वजांसाठी आपण काय, आता पूर्वजांसाठी काय पूजा करायची तर काही काही लोक म्हणतात नारायणागबळी करा, कालसर्प शांती करा, त्रिपिंडी करा, कुशवर्तमध्ये जा, कुठं नाशिकला जा, त्या कुंडामध्ये करा. पण इथं माऊलीनी काय सांगितलंय, माऊली म्हणजे कोण? ज्ञानेश्वर माऊली. ही भगवान शिवाची चालत आलेली परंपरा आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेवा सार सुचविले. त्यांनी सांगितलं काय, ज्ञानदेव सांगा झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. आमच्या पूर्वजांना जर सद्गती करायचं असेल तर आम्ही भगवंताचं नाम चिंतन केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपण बसलो ना, या जागेवरती फक्त आणि फक्त भगवंताची जी काही आपण आज आठवतोय हा क्षण, ही वेळ आपल्याला पुन्हा मिळणार नाही. हे शरीर आहे, या शरीराच्या 9 अशा प्रकारचे छिद्र या शरीराला आपल्या एकाही छिद्रातून चांगल्या प्रकारचं पाणी येत नाही, तरी पण मनुष्याला त्याच्यावरती गर्व आहे. आणि सगळं सगळं समर्पित करून जाताना ज्यावेळेला स्मशानात माणूस जातो आणि भगवंताने त्या रूपाने ज्यावेळेला स्मशानात माणसाला जावलं जातं, त्या दिवशी माणूस म्हणतो अरे बापरे, माणसाचं काहीच खरं नाही बरं का, माणसाचं काहीच खरं नाही. आणि जेव्हा भगवान भोलेनाथाकडे माणूस जातो तेव्हा भगवान भोलेनाथाला सांगायचं की माझं हे शरीर, माझं हे रूप, माझं काय असेल ते सगळं सगळं देवा हे मी तुला समर्पित करतोय. कुणाला? भगवंता. कुठं? तुला समर्पित करतोय, बाकी मला माहीत नाही. माझ्यावर येणारं काय असेल नसेल चांगलं वाईट संकट याचं निवारण करण्यासाठी हे सगळं सगळं तुला आहे, मला नाही माहिती. हां, मग सुंदर अशा प्रकारचं भजन करायचं. कोण? जनार्दन स्वामी महाराजांचं, बरं का. काय त्यावेळेला मी प्रवचन ऐकले कुठं, अगदी 5वी 6वी 7वीला असताना. काय सुंदर म्हणायचे, माझ्या पाठीमाग म्हणता जय जय महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे,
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 जय जय महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
वेळ संपलेली आहे. फक्त एवढंच सांगतो की ज्या वेळेला श्रीराम जयराम नावाचा जप व्हायचा कुठं, वेरूळला, वाकीला, मुरुडेश्वरला, ज्या प्रत्येक ठिकाणी आणि ट्रॅक्टरनं वाढ व्हायची. कुठं? ट्रॅक्टरने.
एकदा जनार्दन स्वामी महाराजाला एका जणांनी ट्रॅक्टर भरून साखर पाठवली, ट्रॅक्टर भरून साखर पाठवली आणि ट्रक भरून साखर पाठवली. आणि त्या ड्रायव्हरला वाटलं की एवढ्या मोठ्या यज्ञात न्यायची, तर दोन पोते त्यानं काढून घेतले आणि जाऊन बाबाजीला विचारलं, बाबाजी साखर कुठे ठेवू? बाबाजीने सांगितलं, जिथे दोन पोते टाकले ना. जनार्दन स्वामी महाराज म्हणजे नाही काय, आजही बाबाजींचं नाव घेतल्याच्या नंतर साक्षात्कार होतात. फक्त नाव घेतल्यानं, नामचिंतनानं एवढी सोपं नाही राष्ट्र जनार्दन स्वामी महाराज. त्या माणसानं रडून रडून सांगितलं की नाही काय बाबाजी, ते पोते पण आणून देतो, पण साखर तू ठेवूच नको साखर इथं, कुठं माझ्याकडे साखर ठेवू नको. मी अभिमानाने गर्वानं सांगेल, असे एक महान संत आपल्या संभाजीनगरमध्ये होऊन गेले. आपल्याकडे निपट निरंजन समोर जनार्दन स्वामी महाराजांचा आश्रम, तिथे केशवगिरी महाराज. ज्या दिवशी मला शिवगिरी महाराज आपल्याकडे आलेत ना, महामंडलेश्वर शिवगिरी महाराज, आम्ही तिथंच दोघं जण पूजेला गेलो होतो. फार चांगला संपर्क मिळाला त्यांचा आमचा. ट्रॅक्टरचे ड्रायव्हर होते, ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. त्यांना सांगितलं बाबाजीने की ट्रॅक्टरवरती ट्रॅक्टर काम करता करता ट्रॅक्टरच विहिरीत पडलं आणि ते बाबा पडले. लोकांनी सांगितलं बाबा केशवगिरी बाबा गेले. हे ट्रॅक्टर खाली सोडून हळूच करून वर आले. दोन बगलात दोन पोते घेऊन जाणार त्यांची होती, हाईट काही जास्त नव्हती, पण दोन पोती दोन बगलात न्यायची त्यांची हे होती. इथे ज्या वेळेला संस्थानाचा काहीतरी वाद झाला तर त्यांनी कधीच कुणाला काही मागितलं नाही. एवढी भव्य अशा प्रकारची त्यांची समाधी आहे. कधी कधी एक एक साधू साधा साधा. आणि मला आज या ठिकाणी खूप आनंद वाटला. अखंड अशा प्रकारचं परमात्म्याचं नामचिंतन चालू आहे. त्या जागेमध्ये ऊर्जा आहे आणि या ऊर्जा निर्माण झाल्याच्या नंतर परमपिता परमात्मा धावत पळतो. वाट पाय उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. आणि करायचं कशाला? कधी कधी काही काही म्हणतात, आई तुम्हाला धन्य आहे तुमची खुश. काही काही लोक म्हणतात धन्य आहे संतोष भाऊ. काही काही लोक कशाला करायचं रिकाम काम, इथे होम करायचा ना आरती करायची, सकाळी पूजा करायची, संध्याकाळी पूजा करायची, हे करायचं ते करायचं, काय रिकामं काम आहे आपलं, खा प्या मजा मारा, असं म्हणणारी माणसं आहेत. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांप्रमाणे आपली या हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. कुणाची? जे भगवंताची सेवा करतात, जे भगवंताचं नाम चिंतन करतात. तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. म्हणून या ठिकाणी कमी वेळ मिळाला, बघू पुढच्या वेळेला जर कदाचित, कारण आता याच्यानंतर आपल्याला जो काही ब्रह्मरस घ्यायचा आहे त्या ब्रह्मरसासाठी वेळ होतोय आणि काही जणांना अजून संभाजीनगरच्या बाहेर जाते, म्हणून याच ठिकाणी थांबून सगळ्यांनी आपले आपले हात जोडावेत अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आता विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसाई दान हे, जे खळांची व्यंकटी सांडे दया सत्कर्मी रती वाढो, भूतां परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जय वांचिल तो ते लाहो, प्राणी जातक वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सदाई सर्व सज्जन सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ती लोकी, भजे जो आदिपुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजे दुष्टा दुष्ट हो आजे. एक म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल ज्ञान पसराव, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज की जय. महामंडलेश्वर शिवगिरी महाराज की जय. ओ मल्हार भक्त किसन बाबा की जय. आपने अपने गुरु वस्ताद की जय. आपने अपने माता पिता की जय. आज के आनंद की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन महाराज की जय. आदेश
अलख निरंजन.
या ठिकाणी बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला माफ करा. जे काही असेल ती सद्गुरु कृपा. खरं म्हणजे शनिवार रविवार.